सरकारी शाळांमधील शिक्षणाचा खेळखंडोबा सुरू असल्याचं असरच्या अहवालातून समोर आलंय. विद्यार्थी जर वर्गात नापास होत असतील तर शिक्षक आणि शिक्षण व्यवस्थेत आमूलाग्र बदल करण्याची गरज यातून पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. बघूया. सरकारी शाळेतील विद्यार्थी गणितात कच्चे, पासष्ट टक्के विद्यार्थ्यांना भागाकार जमेना, आठवीच्या मुलांना तर वाचताच येईना. महाराष्ट्रातील सरकारी शाळांमधील शिक्षणाचं भयान वास्तव पुन्हा एकदा समोर आलंय. सरकारी शाळांमधील सहावी ते आठवीच्या पासष्ट टक्के विद्यार्थ्यांना भागाकार करता येत नसल्याचं समोर आलं. केवळ पस्तीस टक्केच विद्यार्थ्यांना भागाकार करता येतोय, तर काही विद्यार्थ्यांना साधं वजाबाकीही जमत नाहीये. असरच्या अहवालातून विद्यार्थी गणितात नापास असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. किती टक्के विद्यार्थ्यांना वजाबाकी करता येते त्यावर एक नजर टाकूया. अमरावतीत बत्तीस टक्के, नंदुरबारमध्ये सोळा टक्के, धुळ्यामध्ये तेवीस टक्के, यवतमाळमध्ये एकतीस टक्के, नाशिकमध्ये बत्तीस टक्के, तर वाशिम जिल्ह्यात तेहतीस टक्के विद्यार्थ्यांना वजाबाकी करता येते. एकीकडे सरकारी शाळेतील विद्यार्थी गणितात कच्चे असल्याचं समोर आलंय, तर दुसरीकडे आठवीच्या विद्यार्थ्यांना वाचताही येत नाहीये. राज्यातील सहावी ते आठवीच्या तीस टक्के मुलांना अद्यापही दुसरीचं पुस्तक वाचता येत नाहीये, तर जळगावातील पंचावन्न टक्के विद्यार्थ्यांना दुसरीचं पुस्तक वाचता येत नाहीये. तर किती टक्के आठवीच्या विद्यार्थ्यांना दुसरीचं पुस्तक वाचता येतंय त्यावर एक नजर टाकूया. अमरावती तेवीस टक्के, नंदुरबार सव्वीस टक्के, जळगाव अठ्ठावीस टक्के, नांदेड तेहतीस टक्के, अकोला तेहतीस टक्के, तर भंडारा चौतीस टक्के. सरकारी शाळांमधील शिक्षणाचा खेळखंडोबा सुरू असल्याचं असरच्या अहवालातून समोर आलंय. विद्यार्थी जर वर्गात नापास होत असतील तर शिक्षक आणि शिक्षण व्यवस्थेत आमूलाग्र बदल करण्याची गरज यातून पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. शिक्षण व्यवस्थाच अंधारात असेल तर देश घडवणारी पुढील पिढी प्रकाशमान होणार कशी, असा सवाल आता विचारला जातोय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.